गणपती उत्सवामध्ये पुलांची कामं पूर्ण करण्यासाठी कंपन्यांचा पुढाकार. गेली कित्येक वर्ष रखडलेल्या मुंबई गोवा महामार्ग अद्यापही खडतर अवस्थेत आहे. मुंबई महामार्गावर अनेक भागात पुलांची कामे सुरू आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये येणाऱ्या गणपती उत्सवामध्ये अनेक पुलांची कामं पूर्ण करण्याच्या तयारीत अनेक कंपन्या आता पुढाकार घेताना दिसत आहेत. मुंबई गोवा महामार्गावरील पुई येथील मे कल्याण टोल इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीने राष्ट्रीय महामार्गाकडे या पुलाच्या कामाचे गर्डर बसवण्याकरता चक्क महामार्ग बंद ठेवण्याचा अर्ज केला आहे. त्यामुळे वाहतूक ही त्या त्या तारखेनुसार बंद राहणार आहे.
मुंबई महामार्गावरील कोलाडजवळील पुई ह्या गावाजवळ जवळ पुलाचे काम चालू आहे. हे पुलाचे काम पूर्ण करण्यासाठी पाच गर्डरचा वापर करण्यात आलेला आहे आणि ह्या पाच गर्डर बसविण्यासाठी दोन क्रेनचा वापर करण्यात आलेला आहे आणि प्रत्येक गर्डर बसविण्यासाठी आम्हाला दिनांक अकरा जुलै ह्या दिवशी सकाळी सहा ते आठ आणि दुपारी दोन ते चार ह्या दोन दोन तासाचा अवधी लागणार आहे. तसेच बारा तारखेला पण सकाळी सहा ते आठ आणि दुपारी दोन ते चार अशा दोन दोन तासाचा अवधी लागणार आहे आणि तेरा तारखेला पण सकाळी सहा ते आठ ह्या दोन तासाचा अवधी लागणार आहे. आणि हे काम करीत असताना वाहतुकीला पर्यायी मार्ग आम्ही वाकण ते रोहा ते माणगाव ह्या ह्या मार्गा ह्या मार्गाने वळ वळवण्यात आलेली आहे आणि दुसरा मार्ग वाकण पाली ते माणगाव ह्या मार्गाने काही वाहनं जातील. तरी हे काम पूर्ण करण्यासाठी वाहतूकदारांनी आणि जनतेने आम्हाला सह सहकार्य करावे ही विनंती आहे.
Mohan Jadhav, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.